मी 2009 ते 2014 या कालावधीत खासदार झालो होतो. त्या काळात खासदारकी काय असते हे मी दाखवून दिले आहे. या काळात माझ्या कामाचा लेखाजोखा जनतेसमोर आहे आणि पुन्हा त्याच ध्येयानं, त्याच जोमानं येणाऱ्या निवडणुकीला सामोरे जात असल्याचं सुतोवाच शिर्डी लोकसभेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांनी केला. त्यांनी संजय आप्पा शिंदे मित्रमंडळ आयोजित शिवजयंती सोहळ्यानिमित्त हे वक्तव्य केलंय. तसेच 2009 ते 14 हे काम जनतेसमोर आहे, मात्र 1014 पासून 13 दिवसात खासदार झालेल्या निष्क्रिय खासदारांमुळे हा मतदारसंघ 10 वर्षे मागे गेला असून आता जनतेनं काय करायचं ते ठरवले असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय.
आपल्याला माहिती आहे की 2009 ते 14 आदरणीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे आणि आदरणीय उद्धव ठाकरे यांच्या आशीर्वादाने, तमाम जनतेच्या आशीर्वादाने मी 2009 ते 14 खासदार झालो होतो. खासदारकी का हे मी दाखवून दिलेला आहे. माझा कामाचा लेखाजोखा व रस्त्याची कामं असतील, रेल्वेची कामं असतील, पिण्याच्या पाण्याच्या योजनेच्या संबंधाने असेल किंवा शेतीच्या संबंधाने जेवढे काही प्रश्न आहेत, पाटपाणी असेल किंवा शेतीच्या संबंधाने असेल आणि लोकसभेतलं कामकाज असेल, हे सगळं काही रिकाम्या हातांना काम असेल, विजेचे प्रश्न असेल, हे सर्व काही जनतेसमोर आहे. आणि पुन्हा त्याच न्यायानं, त्याच नेटानं येणाऱ्या पुढच्या, खरं म्हणजे 2009 ते 14 हे काम जनतेसमोर आहे, पण 14 ते आज अखेरचं काम 10 वर्ष हा मतदारसंघ मागं गेलेला आहे. निष्क्रिय खासदार 13 दिवसामध्ये झाला आणि त्या माणसानं ह्या मतदारसंघाची खऱ्या अर्थानं निष्क्रियतेचा ठसा उमटून काही काम केलं नाही, हे मोठं दुर्दैव आहे. हे सर्वांना परिचित झालेलं आहे आणि म्हणून आता जनतेनं स्वीकारलेलं आहे काय करायचं ते.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि आर झुंझुनवाला शंकरा I hospital यांच्या संयुक्त विद्यमाने पहिल्या यशस्वी शिबिराला मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर पुन्हा एकदा मोफत नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर तसेच रुग्णांना मोफत चष्मा भेट बुधवार दिनांक 3 एप्रिल 2024 रोजी सकाळी 9 ते दुपारी 2 वाजेपर्यंत. ठिकाण Sai nine group, Ayodhya hospital, Pimpalwadi road, Shirdi. संयोजक श्री साईराज अरुणराव गायकवाड, श्री अरुणराव शिंदे गायकवाड पाटील, शिर्डी. मोबाईल क्रमांक 8055855445 तसेच 7030035445.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection.
20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.